नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज तालुक्यातील आरगमध्ये बचत गटातील महिलांच्या नावे सुमारे पावणे नऊ लाख रुपयांचे कर्ज घेऊन त्याचे हप्ते न भरता फसवणूक केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एकाच कुटुंबातील चौघाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ही घटना घडली आहे. यानंतर सदरचे एकाच कुटुंबातील चौघे घरातून निघून गेल्याचेही पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. आरग येथील सविता राजकुमार चौगुले, वय वर्ष तीस, राहणार स्टेशन रोड यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. वंदना प्रताप कवाळे आणि प्रताप आप्पासो कवाळे या दोघांविरोधात पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. अन्य दोघांविरुद्धही पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. फिर्यादीत म्हटले आहे, फिर्यादी व अन्य लोकांचा विश्वास संपादन करून बचत गटाच्या माध्यमातून फिर्यादी चौगुले व बचत गटातील अन्य महिलांच्या नावे कर्ज घेतले व कुरकुरे बनवण्याच्या व्यवसायासाठी म्हणून संबंधितांनी चौगुले व बचत गटातील अन्य महिलांकडून घेतले, मात्र सदर कर्जाचे हप्ते भरले नाहीत. सदरचे घेतलेले पैसे परत न देता संबंधित चौघे हे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी घरातून निघून गेले आहेत. या प्रकरणी चौगुले यांनी पोलिसात माहिती दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास मिरज ग्रामीण करत आहेत.